हे बेकायदेशीर आहे. आरोपी मुख्य आहेत आणि त्यांनी जखमींवर हल्ला केला आहे. पोलिसांनी त्यांची नावे वगळली.
एकाच गुन्ह्याच्या संदर्भामध्ये किती वेळा केस दाखल करता येते याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या एका महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यासाठी अद्याप जर आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. तर मित्रांनो, जेव्हा एखादा गुन्हा दाखल होतो, त्या गुन्ह्याची चौकशी होते, न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवलं जातं आणि त्यानंतर पुन्हा त्याच गुन्ह्याच्याबद्दल दुसरी फिर्याद दाखल करता येते का? ही केस जी आहे ती आहे राणी मोल आणि इतर विरुद्ध केरळ राज्य. केसमधील पक्षकारांचं नाव आहे राणी मोल आणि इतर विरुद्ध केरळ राज्य. 2025 साली दाखल करण्यात आलेला या फौजदारी अपिलाचा क्रमांक आहे 4931, ज्यामध्ये अपील मंजूर केले गेले माननीय सर्वोच्च न्यायालयाने. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे अपील मंजूर करताना आपला असा निष्कर्ष नोंदवला की तक्रारदाराने पोलिसांनी जो अहवाल पाठवलेला होता ज्यामध्ये आरोपींनी गुन्हा केलेला नाही असं म्हटलेलं होतं, तर त्या अहवालाला वरिष्ठ न्यायालयामध्ये चॅलेंज न करता पुन्हा वेगळी एक प्रायव्हेट केस दाखल केली, तर अशा प्रकारची प्रायव्हेट केस पुन्हा दाखल करता येणार नाही. या केसची फॅक्ट म्हणजे पार्श्वभूमी अशी होती की जे एक पक्षकार होते त्यांनी अपीलकर्त्याविरुद्ध आणि इतर आरोपीविरुद्ध एक FIR दाखल केलेला होता, जो होता भारतीय दंडसंहितेच्या कलम 143, 147, 148, 149, 323, 324 आणि 447 अंतर्गत, ज्यामध्ये बेकायदेशीर जमाव जमवणे, मारहाण करणे गंभीर स्वरूपाची अशा प्रकारचा तो FIR होता, म्हणजे फिर्याद होती. आणि त्या तक्रारदाराच्या दुकानाच्या समोर जे आहे, जवळ दुकानाजवळ हे भांडण झालेलं होतं, ज्यामध्ये त्या तक्रारदाराला जखमा झालेल्या होत्या, अशी त्यांची केस होती. आणि अशा प्रकारचा FIR दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास केला आणि पोलिसांनी तपासामध्ये त्या असा निष्कर्ष काढला की जे अपील करणारे होते माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये क्रमांक 1 ते 3, तर यांनी कोणताही गुन्हा केलेला नाही, त्यांचा त्या गुन्ह्यामध्ये समावेश नव्हता आणि त्यांना वगळून इतर आरोपीच्या विरुद्ध माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवलं. माननीय ट्रायल कोर्टाने म्हणजे प्रथम कोर्टाने त्या अहवालाची दखल घेतली आणि त्या आरोपींना जे आहे ते वगळलं, तो अहवाल स्वीकारला आणि जे इतर आरोपी होते त्यांच्या विरुद्ध जो आहे तो खटला चालवला. आता यामध्ये जर का अनेक आरोपींपैकी काही आरोपींच्या विरुद्ध जर पोलिसांनी नकारात्मक रिपोर्ट पाठवलेला असेल, म्हणजे त्यांनी गुन्हा केलेला नाही अशा स्वरूपाचा रिपोर्ट माननीय न्यायालयामध्ये पाठवलेला असेल, तर त्या रिपोर्टला चॅलेंज करणं हे आवश्यक असतं. परंतु जे फिर्यादी होते त्यांनी तो रिपोर्ट चॅलेंज केला नाही, ती केस त्या अपीलकर्ता नंबर 1 ते 3 यांना वगळून जी आहे ती चालवण्यात आली आणि त्या केसमधलं चार्जशीट, त्या केसमधले पुरावे आणि ती केस जी आहे ती कंटिन्यू राहिली आणि आरोपी नंबर 1 ते 3 जे होते मूळ फिर्यादीतले, तर त्यांच्याविरुद्ध चार्जशीटच नसल्यामुळं त्यांच्याविरुद्ध केस चालली गेली नाही. तक्रारदाराने अपील न करता 2.5 वर्षानंतर पुन्हा त्याच घटनेबद्दल फौजदारी प्रक्रिया संहिता, जो जुना फौजदारी प्रक्रिया संहिता होता त्याच्या कलम 200 प्रमाणे प्रायव्हेट केस दाखल केली आणि त्या प्रायव्हेट केसमध्ये त्यांनी जे पोलिसांनी नावं वगळलेली होती किंवा त्या आरोपींनी गुन्हा केलेला नव्हता हा जो रिपोर्ट पाठवलेला होता तो चुकीचा आहे असे म्हणून पुन्हा त्यांच्याविरुद्ध एक वेगळी फिर्याद दाखल केली. गुन्हा तोच होता. म्हणजे या केसमध्ये गुन्हा एकच होता, ज्याची फिर्याद ऑलरेडी दाखल केलेली होती, ज्याचा तपास ऑलरेडी झालेला होता आणि त्या तपासामध्ये पोलिसांना आरोपी नंबर 1 ते 3 यांनी गुन्हा केला नाही असं निष्पन्न झालं होतं. पोलिसांनी तसा रिपोर्टसुद्धा पाठवलेला होता आणि उर्वरित आरोपीच्या विरुद्ध केससुद्धा चालवण्यात आलेली होती. जेव्हा ही प्रायव्हेट केस दाखल करण्यात आली त्या पूर्वीच्याच गुन्ह्याच्या संदर्भामध्ये, तर त्या प्रायव्हेट केसमध्ये माननीय न्यायालयाने त्या ज्यांना वगळलेलं होतं पहिल्या फिर्यादीमधून आरोपी म्हणून 1 ते 3 त्यांच्या विरुद्ध आदेश केला. त्या आदेशाला त्या आरोपींनी माननीय उच्च न्यायालयामध्ये चॅलेंज केलं. माननीय उच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण गेलं. त्यानंतर जे आहे ते हे प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलं आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे तक्रारदार होते त्यांचा जो युक्तिवाद होता तो फेटाळला आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जर का एखाद्या व्यक्तीने गुन्हा केला आहे अशा स्वरूपाची फिर्याद दाखल केलेली असेल, त्याच्या तपासामध्ये पोलिसांनी काही आरोपींच्या विरुद्ध चार्जशीट दाखल केलं आणि काही आरोपींनी गुन्हा केला नाही अशा स्वरूपाचा रिपोर्ट माननीय न्यायालयामध्ये पाठवला तर तो रिपोर्ट चुकीचा आहे म्हणून वरिष्ठ कोर्टामध्ये दाद मागितली पाहिजे. कारण जो आरोप करण्यात आलेला आहे, जी घटना घडली म्हणून ती एकच आहे आणि त्या घटनेबद्दल एकदा आरोपपत्रातून नाव वगळल्यानंतर त्या आरोपींनी गुन्हा केलेला नाही असा रिपोर्ट पाठवल्यानंतर पुन्हा त्याच गुन्ह्याच्याबद्दल फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 200 प्रमाणे, म्हणजे जो प्रायव्हेट कंप्लेंटच्या आधारे जे खाजगी फिर्याद दाखल केली जाते, ज्याला प्रायव्हेट कंप्लेंट आपण असं म्हणतो, तर ती प्रायव्हेट कंप्लेंट एकाच गुन्ह्याबद्दल पुन्हा दुसऱ्यांदा दाखल करता येणार नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. आणि यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं सुद्धा म्हटलेलं आहे की जो निर्णय होता, पोलिसांनी जो रिपोर्ट पाठवलेला होता तो स्वीकारण्याचा जो ट्रायल कोर्टाचा निर्णय होता, तर तो निर्णय चॅलेंज करायला पाहिजे होता आणि केवळ नंतर दुसरी प्रायव्हेट केस जी आहे ती दाखल करता येणार नाही. म्हणजेच गुन्हा एक असेल, जर का त्यामध्ये अनेक आरोपींनी गुन्हा केला असा आरोप असेल, पोलिसांनी तपास केल्यानंतर जर काही आरोपींच्या विरुद्ध पोलिसांनी चार्जशीट न पाठवता निगेटिव्ह रिपोर्ट पाठवलेला असेल की या आरोपींनी गुन्हा केलेला नाही, आणि त्या उर्वरित आरोपींच्या विरुद्ध केस चाललेली असेल आणि जर फिर्यादीला तो रिपोर्ट मान्य नसेल तर त्यांनी तो रिपोर्ट चॅलेंज करणं वरिष्ठ कोर्टामध्ये आवश्यक आहे, ना की पुन्हा त्याच गुन्ह्याबद्दल दुसरी प्रायव्हेट केस दाखल करायला पाहिजे. ती दुसरी दाखल केलेली जी केस आहे ती कायद्याने चालू शकत नाही. केसचं नाव ज्युनियर वकील मित्रांसाठी मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, राणीमोल आणि इतर विरुद्ध केरळ राज्य आणि फौजदारी अपील क्रमांक आहे 4931/2025. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल आणि ही जर माहिती आपल्याला आवडलेली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर आपण पाहत असाल तर आपण जर लाईकचं बटन दाबलं तर आपल्याला एक हाईप नावाचं कलरचं आणि स्टारचं चिन्ह असलेलं बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या पेजवर पाहत असाल, प्रोफाईल्सवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण आमच्या पेजला आणि प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही माहिती इतरांपर्यंतसुद्धा पोहोचेल. धन्यवाद.